महाराष्ट्र राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री स्वर्गीय विष्णू सवरा यांच्या चौथ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त वाडा ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळेवाटप करण्यात आले. भाजप वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांच्यातर्फे रुग्णांना फळेवाटप करण्यात आले. या प्रसंगी बोलताना पाटील म्हणाले की सवरा यांनी फक्त वाड्यासाठीच नाही तर पालकमंत्री म्हणून जिल्ह्यासह महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेसाठी मोलाचं योगदान दिलं आहे. त्यांचे कार्य अविस्मरणीय असे होते. त्यांच्या अकाली निधनाने पालघर जिल्ह्याची मोठी हानी झाली आहे. आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त वाडा ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन युवा मोर्चाचे पालघर जिल्हाध्यक्ष कुणाल साळवी यांनी केले होते. या प्रसंगी भाजपाचे पदाधिकारी रोहन पाटील, कुणाल साळवी, राजेश रिकामे, कांतिकुमार गोरे, निशांत वलटे, हर्षद जाधव, भाई वाडेकर, तेजस पाटील, अमित शिर्के, भीमराव बागुल व कार्यकर्ते उपस्थित होते. संवेदनशील, जागृत, कर्तव्यदक्ष अशी ओळख असलेले व आदिवासी विकास खात्याचे माजी मंत्री विष्णू सवरा यांचे नऊ डिसेंबर दोन हजार वीस रोजी निधन झाले होते. ते यकृताच्या आजाराने त्रस्त होते.